आंतरराष्ट्रीय मानवाधिकार राजदूत संघटना, युवा महाराष्ट्र फाउंडेशन, पोलीस मित्र माहिती अधिकार, पत्रकार संरक्षण सेना यांच्या संयुक्त विद्यमाने आयकॉन महाराष्ट्र पुरस्कार 2024 तसेच London Book of World Record प्रदान पुरस्कार वितरण सोहळा पंडित जवाहरलाल नेहरू सांस्कृतिक भवन, घुले रोड, बालगंधर्वजवळ, पुणे येथे भारतातील विविध क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय कामगिरी केलेले मान्यवर प्रमुख पाहुणे यांच्या शुभ हस्ते थाटामाटात पार पडला. या थाटामाटात पार पडलेल्या पुरस्कार सोहळ्यात भारतातील अनेक राज्यातील सामाजिक, पर्यावरण, आरोग्य, शिक्षण, पोलीस, पत्रकारिता आदी विविध क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय कामगिरी केलेले पुरस्कार प्राप्त व्यक्ती या उपस्थित होत्या. यामध्ये मुंबई येथील बांद्रा येथे वास्तव्यास असलेले रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा तालुकामधील गवाणे गावचे सुपुत्र, मुंबई उच्च न्यायालयाचे कर्मचारी तसेच गुरुमाऊली चंद्रभागा फाउंडेशनचे अध्यक्ष, समाजसेवक, मुंबईसह मुंबई उपनगर, कोकणसह महाराष्ट्रामधील विविध संस्था, मंडळ, प्रतिष्ठान, प्रसिद्धी माध्यम, सामाजिक संस्थेचे विविध पुरस्कार विजेते कोकण सुपुत्र समाजसेवक चंद्रकांत करंबळे यांना सामाजिक क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीबद्दल London Book of World Record पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती सन्माननीय देवेंद्र उपाध्याय यांच्या शुभ हस्ते पुष्पगुच्छ देऊन अभिनंदनासह शुभेच्छा देण्यात आल्या. High Court Employees Cooperative Credit Society Limited यांनी शनिवारी आयोजित केलेल्या रक्तदान शिबिराचे उद्घाटन मुंबई उच्च न्यायालयाचे सन्माननीय मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय, सन्माननीय न्यायमूर्ती जितेंद्र जैन यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. विविध पुरस्कार विजेते कोकण सुपुत्र समाजसेवक चंद्रकांत करंबळे यांना मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र उपाध्याय, न्यायमूर्ती जितेंद्र जैन यांनी शुभेच्छा देताना हायकोर्ट सोसायटीचे अध्यक्ष सनी हौसलमल, उपाध्यक्ष चंद्रकांत सरवणकर, सचिव राहुल कदम, सहसचिव अनघा करंगडे, खजिनदार विनोद भोसले, सहखजिनदार अमोल शिंदे, संचालक दीपक धुमाळ, चंद्रकांत करंबळे, संचालिका मुक्ता नागणे कदम, संचालक अमोल राऊत, रवी पवार, राजेंद्र खिलारी, व्यवस्थापक संजय बेलोसे, लिपिका नमिता मुसळे, उपस्थित अधिकारी वर्ग, कर्मचारी वर्ग तसेच नायर हॉस्पिटलमधील रक्तदान शिबिरासाठी आलेले डॉक्टरवृंद, अन्य कर्मचारी वर्ग, पदाधिकारी हे यावेळी उपस्थित होते. त्यांनीही करंबळे यांना अभिनंदन करून मनःपूर्वक शुभेच्छा दिल्या.